नमस्कार मित्रांनो, तर बघ कुठं आलो, सिद्धेश्वर मंदिर, बाल ब्रह्मचारी महाराजाची समाधी इथं. आता आम्ही चाललोय देवाला, पाडोळी, भद्रा मारुती, वेरूळ. आज जायचं, उद्या मागं यायचं. चाललोय आता. इथं पहिलं दर्शन घेतलं. आता इथून गंगापूर, लासूर स्टेशन, वेरूळ, मग भद्रा मारुती आणि मग पाडोळी. तर चला, मी तुम्हाला सगळं दाखवतो आता. तर हे पहा, किती सुंदर परिसर आहे इथला. आता हे मंदिराचं काम चालू आहे अजून. बरंचसं झालंय, अजून राहिलंय. बरंचसं झालं आणि बरंचसं राहिलंय अजून. तर हे पहा मंदिर आणि इकडं प्रवरा नदी. हा इकडं पूल, प्रवरा संगम. तिकून गोदावरी येते आणि इकून प्रवरा, तर दोन्हीचा संगम इथं. तर हे पहा, तिकून गोदावरी येते आणि इकून ह्या साईडना प्रवरा. तर इथं गोदावरी आणि प्रवऱ्याचा संगम म्हणजे प्रवरा संगम. हे पहा, इथं सिद्धेश्वर महाराजाचं मंदिर. म्हणजे झाडामुळे दिसत नाही इथून. चाललोय आता, 3 वाजले. आणि हे पहा, पाणीच पाणी चौकडी दिसतंय का?